Welcome back to my channel Sharda ब्लॉगवर तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी सुद्धा मजेतच आहे. तर आता आजसुद्धा वेगळंच असं वातावरण आहे. तर आता माझे जे काम आहेत ते बाकीचे झालेले आहेत. आता मी बनवणार आहे स्वयंपाक आणि स्वयंपाकात मी काय बनवते ते मी तुम्हाला दाखवणार. इकडे तुमचं काय चालू आहे? नाश्ता? भूक लागली आज सकाळी सकाळी?
आमचा नाश्ता चालू आहे अनुजा माझा आहे का नाही?
अनु, भूक लागली काय? काय बनवले? भेळ बनवली काय? ते टमाटर काहीच नाही टाकलं.
टमाटर नाही, कांदा टाकला.
हो काय? अनु, तुला पण भूक लागली का सकाळी? अनु, तुला ऐकायलाच येत नाही, त्याला बिझी आहे. <laughs> चला मग तुम्ही करा नाश्ता, मी करतो माझ्या स्वयंपाकाची तयारी. आज मी बनवणार आहे रशे गोळे. तर त्याच्यासाठी मी भिजू घातली होती, हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती, वर ठेवून दिली होती. म्हटलं उन्हाच्या ना लवकर भिजेल, कारण मग जास्त उशीर झाला की ते भिजत नाही आणि भिजली नाही की मग ते वाटल्या जात नाही, म्हणून मी वर ठेवून दिली होती घरावर. तर आता ती चांगली अशी भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त भिजलेली आहे.
आज पाट्यावर म्हटलं का लाटू राहिली, हे वाटू राहिली.
<laughs> आज पाट्यावरच आहे. मागं काय केलं, ते डाळ भिजू घातली आणि ते मिक्सरातून काढली. मिक्सरातून काढली तर त्याच्यात पाणी जास्त झालं, ते झाली पतली.
हां
मग पतली झाली तर मी उकळी नेऊ दिली आणि तसंच समजा रश्यात टाकून दिले हे गोळे याचे बनवून.
हां
टाक याच्यावर आणू आणि याच्यावर टाक. मग तसेच टाकले तर ते रश्याचे गोळे व्हायचे होती, बेसनच झालं. म्हणून म्हटलं आज पतलं नाही, मस्त आणखी टाक ना, अजून टाक ना. मग म्हटलं पाट्यावर वाटा. पाट्यावर वाटलं की मस्त चिकट असा उंडा येते आणि आपले रश्याचे गोळे जे आहेत ते मस्त असे चांगले होतात आणि चव येते. मिक्सरात काय होते, लवकर निघत नाही, तर आपण पाणी टाकतो आणि पाणी टाकलं की ते होतात पतले मग, आणि त्याच्यात काही डाळी राहते.
हो काय?
अरे अन पडली. हे इथं उदरून घेणार आता वाटतं ना, कसं वाटलं जातं, मस्त वाटलं जातं की नाही? त्याचा पेस्ट चांगली येते ना पाट्यावर वाटलं की, आणि भाजी म्हटलं चवीला चांगली येते मिक्सरपेक्षा. मिक्सरमधले थोडेसे म्हणजे पानचटल्यासारखे लागते, असं वाटून जर भाजी केली की नाही, चांगली मस्त भाजी लागते.
पाट्यावर जशी पेस्ट येते तशी मिक्सरमध्ये येत नाही ना?
नाही, मिक्सरात कसं पाणी टाकावं लागतं ना. याच्यावरची पेस्ट पण किती मस्त घट घट अशी येते, अशी घट येते. आणि याचा असे घट आली की याचा गोळ्या मस्त हा टाक, असा गोळ्या बनते बरोबर, फुटत नाही. हा मी मिक्सरमधला आहे की नाही, असा गोल गोळ्या बनते. नाहीतर मग मिक्सर हा फुटत नाही आणि मिक्सरमधून काढलं की पतला तर फुटतेच.
हा.
म्हणून याच्यावर वाटलं की
आज असे बनवले काय गोळे मग?
असे जमले ना आज रसाचे गोळे. त्याला उकळी आली, आता उकळी आली त्याला आता टाकून देतो याच्यात. मागं मी आता गेलो तो उकळी आलीच नव्हती, तसेच टाकून दिले होते.
मला बनवता नाही.
तर मग त्यांना काय झालं, ते गोल बनव, तर त्यांना झालं होतं असं की सगळे फुटले होते त्याच्यात लड्डू.
मम्मा घे, तुम्ही बनाव.
हा काय?
त्याला उकळी आली. अरे तू नाही एवढ्या दुरून नाही टाकत असतात,
अरे चटका लागेल ना तुला.
असं आरामशीर टाकत असतात ना. आज उकडेल ना, आज हे फुटणार नाहीत अजिबात. त्या दिवशी नाही फुटलेच होते.
हो ना.
बस हो बाजूला याचं बनव. आता मस्त ते शिजले की मस्त वर येतात. आज चांगले होणार. त्या दिवशी रस्स्याचे गोळे नाही, बेसनच झालं होतं, आता नाही होणार. एक म्हणजे असे उकळे आले की मस्त वर तरंगतात, लवकर तयार होतात. आता खाली बस ना तू. येतं येतं गोळे कर बरं एक. अनुला येतात गोळे बा ना, मला मदत करते, शिकवत वाटते. अनु बनवून दाखव तुझ्या पप्पाला. अनु तुझ्या पप्पाला बनवून दाखवतो लड्डू.
मला पण नाही ते.
येते ना,
नाही पाय.
येते ना का?
अनु पाहा ना, अनु ना गोल गोल बनवला. तुझ्या पप्पाला दाखव अनु. वाव, पाय ना अनुचा.
आणि दाखव मला.
पाय ना गोल गोल. अनु दाखव तुझ्या पप्पाला, छान बनवते ना गोल बरा.
मला
दाखव अगोदर पप्पाला दाखव ना.
अरे.
दाखव का? हा अनु ना, अनु बनवलेला आहे छोटासा अनुचा वेगळा. अनु तुला दिला मी जेवणासोबत.
नाही येते.
येते नाही, येते. मस्त असा भाजी येणार आहे आपली बाजूची. याला थोडासा काही पतलाच रसा पाहिजे, जास्त घट असला की चांगलं नाही लागत. पण असा जरासा पतला टाकल्या.
हां हां.
आणि याचीच पेस्ट याच्यात टाकली ती मी थोडीशी, त्यांना म्हणजे घट असा रसा येते आपला, मस्त घट रसा येते.
हम्म.
ना जेवण
हो, करतो ना. बनवलं का जेवण?
बघा आजची भाजी कशी आली, टेस्ट करा, जेवण करा आणि मला सांगा कशी झाली. तर पर्यंत झोपलेली होती आणि आता उठली. आणि बाहेर बघा, बाहेर खूप हवा सुटलेली आहे, कारण पाऊस येत आहे बारीक बारीक आणि हवा खूप सुटलेली आहे. कारण आतापर्यंत गरमीच अशी होत होती, वाटतच होतं की पाऊस येईल म्हणून. तर आता पाऊस येत आहे आणि हवाही सुटलेली आहे. बाहेर इकडे मस्त सुटलेली आहे हवा, पाऊस येणार आहे. आणि इकडे आमचे झोपलेले अजून उठले नाही आहे, उशिरा झोपली होती त्याच्यामुळे उठलेली नाही आहे. लाईट गेलेली आहे आणि हवा सुटले की लाईट जातेच आमच्याकडची. हवा सुटलेली आहे आणि पाऊस येऊन राहिला बारीक बारीक तिरपा पाऊस आहे इकडे. मस्त अशी हवा सुटलेली आहे. आतापर्यंत लाईन नव्हती, गरमी एवढी होत होती, तर आता असं हवा सुटलेली आहे तेवढं मस्त थंड थंड असं वाटू राहिलं, कारण चांगलं वाटते. गरमी एवढी होऊन राहिली होती, आतापर्यंत लाईट नव्हती, काही नाही, आता हवा तर छान असा पाऊस पडलेला आहे, खूप जोरात पाऊस आला होता. पूर्ण इकडे बघू शकता तुम्ही, वलं वलं झालेलं आहे आणि आता मस्त चांगलं असं वातावरण झालेलं आहे. पूर्ण अंगण वलं झालं मस्त. एक जास्त वेळ नाही आला, थोडाच वेळ आला, पण मस्त चांगला पाऊस आला. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.